माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समासातील तिसरा प्रकार म्हणजे द्वंद्व समास. तर द्वंद्व समास बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हो, कमेंटसुद्धा करा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया द्वंद्व समास कसा ओळखायचा ते. सर्वात पहिले आपण द्वंद्व समास म्हणजे काय ते समजून घेऊया. ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या महत्त्वाची असतात त्या द्वंद्व समास म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या समासात काय होतं तर फक्त एकच पद महत्त्वाचं नसतं, म्हणजे की पहिलं किंवा दुसरं असं नाही, तर दोन्ही त्याचे पद हे महत्त्वाचे असतात. जसे की आपण उदाहरण घ्यायला झालं तर जसं स्त्री पुरुष, स्त्री पुरुष हे जर पद आपण घेतलं की हा सामासिक शब्द जर घेतला तर यातलं कोणतं पद महत्त्वाचं असं तुम्ही सांगू शकता का? नाही ना, म्हणजे हे दोन्ही पदं महत्त्वाची आहेत. तर द्वंद्व समासाचे प्रकार बघूया आता आपण. द्वंद्व समासाचा पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व, दुसरा वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा आहे समाहार द्वंद्व. तर पहिला प्रकार बघायचा झाला तर त्याबद्दल कसा ओळखायचा ते जर आपण विचार केला तर इतरेतर द्वंद्व म्हणजे काय, तर ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अवयव वापरले जातात त्याला आपण इतरेतर द्वंद्व असे म्हणतो. तर इतरेतर द्वंद्व कशाला म्हणतात कळलं का विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? इतरेतर द्वंद्व म्हणजे काय, तर ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अवयवाचा वापर केला जातो तेव्हा ते इतरेतर द्वंद्व हा समास असतो. जसं की बहीण भाऊ, त्याचा विग्रह करताना काय झालेला आहे, बहीण व भाऊ. स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष. पशु पक्षी, जर पशु पक्षी घेतलं तर पशु आणि पक्षी असा त्याचा विग्रह होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इतरेतर द्वंद्व कसा ओळखायचा ते कळलं का? चला तर मग आता आपण बघूया दुसरा प्रकार, वैकल्पिक द्वंद्व.
वैकल्पिक द्वंद्वमध्ये काय असते, जसं की आपण इथे आणि आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर इतरेतर द्वंद्वमध्ये केला जातो, तसाच वैकल्पिक द्वंद्वमध्ये अथवा किंवा वा या विकल्पदर्शक शब्द उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो. जसे की मागे पुढे, म्हणजे इथं आपल्याला एक विकल्प भेटते, मागे किंवा पुढे, बरे अथवा वाईट. इथे काय भेटते तर आपल्याला एक विकल्प भेटते. जसा की हे शब्दच तसे आहेत विकल्पदर्शक उभयान्वयी अव्यय, जसे की अथवा किंवा वा, जिथे हे शब्द वापरले जातात तिथे विकल्प नेहमी असतोच. म्हणजेच वैकल्पिक द्वंद्व म्हणजे काय, तर बघा मागे पुढे, मागे किंवा पुढे. जेव्हा आपण त्या समासाचा विग्रह केला तेव्हा आपल्याला एक विकल्प भेटला की नाही, मागे किंवा पुढे, बरे वाईट, बरे अथवा वाईट. म्हणजे ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना अथवा किंवा वा या वैकल्पिक दर्शक उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो त्याला वैकल्पिक द्वंद्व म्हणतात. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? चला तर मग बघूया आपण द्वंद्व समासाचा तिसरा प्रकार समाहार द्वंद्व. समाहार द्वंद्व म्हणजे काय? पदाच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही अंतर्भाव केला जातो. म्हणजे काय, तर जेव्हा आपण समाहार द्वंद्वात कोणत्याही सामासिक शब्दाचा जेव्हा अर्थ काढतो तर त्या अर्थामध्ये पदाच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही अंतर्भाव केला जातो. ते मी कसा केला जातो ते मी तुम्हाला आता उदाहरणाद्वारे समजावणार आहे. समाहार द्वंद्वाबद्दल आपण बघितलं की पदाच्या अर्थाशिवाय त्याच जातीचा इतर पदार्थांचाही अंतर्भाव केला जातो. म्हणजे जेव्हा आपण त्या सामासिक शब्दाचा जेव्हा विग्रह करतो तेव्हा पदाच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही अंतर्भाव केला जातो. तर आता आपण ते कसं त्याची उदाहरणं बघूया. जसं की आपण समाहार द्वंद्वमधला एक उदाहरणार्थ घेतला तर चहा पाणी. चहा पाणी हा काय झाला सामासिक शब्द. हा सामासिक शब्द जेव्हा आपण याची फोड करतो तर त्याचा विग्रह कसा होतो, चहा पाणी व इतर फराळाचे पदार्थ. म्हणजे काय, जर तुम्ही कोणाच्या घरी पाहुणे गेले आणि तिथे तुम्हाला चहा पाणी वगैरे घ्या म्हटलं तर ते फक्त तुम्हाला चहा आणि पाणीच देणार आहे का, की त्याच्यासोबत कधी कधी कांदे पोहे देतील, तर कधी उपमा देतील, कधी दुसरे फराळाचे पदार्थ देतील, देते की नाही? तसंच म्हणजे चहा पाणी म्हणजे फक्त चहा पाणी नाही तर चहा पाणी व इतर फराळाचे पदार्थ. तसंच वेणी फणी. वेणी फणी म्हणजे काय, जसं आपण कोणाला म्हणतो की कोणी म्हणते की वेणी फणी करतो. वेणी फणी करते म्हणजे काय, ती फक्त वेणीनं फणीच करते का? नाही ना, तर ते त्यासोबत इतर साज शृंगार पण करते, करते की नाही?
क्रीम लावून, लिपस्टिक लावून, मॉइश्चरायझर लावून, लोशन लावून, कानातले घालून, नाकातले घालून घालते की नाही? तसंच म्हणजे वेणी फणी म्हणजे वेणी फणी व इतर साज शृंगार. जसं की आपण कोणाला सहजच विचारतो की तुमच्या इकडे शेतीवाडी किती आहे, काय आहे. शेतीवाडी म्हणजे फक्त त्याच्या शेतीबद्दल विचारणा होते का? नाही, तर शेती, वाडी व इतर तत्सम जायदाद किंवा संपत्ती. म्हणूनच समाहार द्वंद्व म्हणजे काय म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा सामासिक शब्दाचा विग्रह केला जातो तेव्हा पदाच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही अंतर्भाव केला जातो. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? द्वंद्व समास म्हणजे काय, द्वंद्व समासाचे प्रकार किती आणि ते कसे ओळखायचे ते तुम्हाला कळलं का? तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.